बीडमधील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे महाराष्ट्रातील राजकारण चांगलेच पेटले आहे. काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत या प्रकरणी मोठी घोषणा केली आहे. संतोष हत्या प्रकरणी मुख्यमंत्री SIT आणि न्यायालयीन चौकशी केली जाईल अशी घोषणा केली. यानंतर संतोष देशमुख यांची कन्या वैभवी देशमुख यांनी मोठी मागणी केली आहे. मीडियाशी संवाद साधताना वैभवी यांनी वडिलांच्या हत्येप्रकरणी मोठी मागणी करत टाहो फोडला. माझ्या वडिलांना ज्या प्रकारे मारण्यात आले तशीच कठोर शिक्षा या आरोपींना व्हावी. आम्ही पोलीस तपासावर समाधानी नाहीत. या प्रकरणी 7 आरोपी आहेत, मात्र फक्त 4 जणांनाच आतापर्यंत अटक झाली आहे. बाकी आरोपींनाही तात्काळ अटक करण्यात यावी, असेही संतोष देशमुख यांच्या कन्या वैभवी यांनी सांगितले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.